राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या लोक माझे सांगाती या पुस्तकाचे प्रकाशन झाले. या पुस्तकातून शरद पवार यांनी महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ उडेल असे धक्कादायक खुलासे केलेत. या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात शरद पवार यांनी अनेक आठवणी सांगितल्या, त्याचवेळी धक्कादायक वक्तव्य केले. आपण राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावरून निवृत्त होत असल्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलाय. यावेळी शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार सुद्धा भावूक झाल्या. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदावर निवृत्त होणार असल्याची घोषणा शरद पवार यांनी केली. त्यामुळे सभागृहात उपस्थित राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच गोंधळ उडाला. शरद पवारांनी ही घोषणा करताच सभागृहात उपस्थित कार्यकर्त्यांसह ज्येष्ठ नेत्यांना देखील अश्रू अनावर झाले. जोपर्यंत हा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही येथून हटणार नाही असे म्हणत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडलाय. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपद सोडणार असून यापुढे कोणतीही निवडणूक लढणार नाही अशी घोषणा शरद पवार यांनी केली. शरद पवार हे मुरब्बी राजकारणी असून त्यांनी 5 दशकं राज्य आणि देशाच्या राजकारणात राजकारण केलंय. आज जरी शरद पवार यांनी अध्यक्षपदी राहणार नसल्याचे घोषित केले असले तरीही देखील पवारांची गुगली तर नाही ना असा राजकीय जाणकार आता अर्थ काढत आहे. नेमके पक्ष अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन पवार काय साध्य करणार आहे आणि पक्षाचा नवीन अध्यक्ष कोण असेल हे लवकरच स्पष्ट होईल. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.